आज माता रमाई आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेबांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये भक्कम पाठबळ देणारे व्यक्तिमत्व म्हणजे माता रमाई. आज त्यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यातील विविध पक्षांच्या प्रतिनिधींनी भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला तसेच माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय.
यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शेख युसुफ यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकाऱ्यांनी भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला तसेच माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट लता बामणे यांच्या नेतृत्वाखाली देखील अभिवादन करण्यात आले. marathwada बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी अभिवादन केले, तर रिपब्लिकन सेनेचे नेते सचिन निकम यांच्या नेतृत्वाखाली अभिवादन करण्यात आले. महिलांच्या आजच्या परिस्थितीवर यावेळी भाष्य करण्यात आले. यावेळी सर्व पक्षीय लोकनेत्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, बघूयात.
मी सगळ्यात अगोदर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे शहरवासियांना माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माता रमाई यांना अभिवादन करतो.
महिलांवर वाढते अत्याचार पाहता कुठेतरी वाटतंय का तुम्हाला की सरकार आणि प्रशासन सैल पडलंय?
आता या 2024ला भाजपच्या सरकार उलथून पाडायचं काम या जनतेने करायचं आहे, म्हणून या अत्याचार तेव्हाच थांबणार आहेत.
सर्वप्रथम त्यागमूर्ती माता रमाई जयंतीनिमित्त मी सर्व आंबेडकरी नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये मोलाचा वाटा जर कुणाचा असेल तर तो माता रमाईंचा असेल, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून शिक्षण घेतलं, परंतु शिक्षण घेत असताना कुटुंबाच्या जबाबदाऱ्या ज्या माता रमाईनं चोखपणे पार पाडल्या, आपली चार मुलं मातीआड केल्यानंतर देखील जी पतीच्या मागं खंबीर उभी राहिली, अशी माता रमाई आजच्या महिलांसाठी खऱ्या अर्थानं एक प्रेरणास्थान आहे. परंतु आजची जी महिला आहे ती देवधर्मामध्ये गुरफटलेली आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्यांपासून अनेक महिला दूर जाताना दिसत आहेत. खऱ्या अर्थानं या देशामध्ये आधुनिकतेचं वारं वाहत असताना खऱ्या अर्थानं माता रमाईसारख्या महिलांची प्रेरणा इथल्या महिला शक्तीने घेण्याची गरज आहे.
निश्चितच हा जो तुम्ही प्रश्न विचारला आहे ते अतिशय गंभीर आहे. आता आपण कालचीच जर न्यूज बघितली, पुंडलिकनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक महिलेची छेड काढण्याचा प्रयत्न केला. दिवसाढवळ्या या सरकारच्या काळामध्ये चाकू हातामध्ये घेऊन आईला धाक दाखवून घरामध्ये घुसून जे आहे ते महिलेची छेड काढली जाते, तिच्याशी लगटपणा केला जातो. ही जी महिलावरती अन्याय अत्याचार करायची प्रवृत्ती जी आहे ते सातत्याने दिवसेंदिवस वाढत आहे. त्या काळी माता रमाई माता जेव्हा ह्याच्या समाजकारण राजकारणामध्ये जेव्हा त्या सक्रिय होत्या तेव्हा आपण आज आदर्श म्हणून जयंती साजरी करतो. पण खऱ्या अर्थाने आज आमच्या सावित्रीबाई फुले असतील, माता जिजाऊ असतील, या आमच्या ज्या देवी होऊन गेल्या त्यांच्या मानाने आज जी परिस्थिती आहे ती गंभीर होत चाललेली आहे आणि याला हे पूर्ण प्रशासन जबाबदार आहे.
मी आव्हान.
त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथम त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आजच्या परिस्थितीमध्ये घटनेनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना तयार केली त्यावेळेस स्त्री स्वातंत्र्याच्या हक्कासाठी बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल आणलं आणि हिंदू कोड बिलाद्वारे महिलांना खऱ्या अर्थानं देशामध्ये स्त्री सक्षमाची जी प्रक्रिया आहे त्या कलमाद्वारे या ठिकाणी सुरू झाली. परंतु महिला आणि पुरुषाचा जो भेद आहे तो आजही या देशामध्ये चालू आहे. स्त्रियांचं शोषण करण्याची प्रवृत्ती जास्त बळावत आहे. त्यावेळेसपासून महिलांचं शोषण मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. म्हणून माता रमाईच्या जयंतीनिमित्त माता रमाईचा जो त्याग आहे वंचित आणि शोषित घटकांसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यामध्ये बाबासाहेबांनी जे काही या देशामध्ये संविधानाच्या रूपानं किंवा समाजाच्या बहुजन समाजाच्या लढ्याला जे संवैधानिक दर्जा दिला त्यामध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांचा मोठा सहभाग आहे.